मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारने कुणबी नोंदी शोधण्याचे काम सुरू केले आहे. अशातच एक धक्कादायक अपडेट समोर आली आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या कुटुंबात एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती समोर आली आहे. जिथून मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली त्या आंतरवाली सराटी गावात एकही कुणबी नोंद नाही अशी माहिती समोर आली आहे. शिंदे समितीने राज्यभरातून हजारो कुणबी नोंदी शोधून काढल्या, मात्र मनोज जरांगेच्या गावातच शिंदे समितीला एकही कुणबी नोंद आढळली नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांचे कुटुंब आणि आंतरवाली सराटीचे गावकरी देखील या आरक्षणापासून वंचित राहण्याचे चिन्ह दिसून येत आहे. 20 तारखेला मुंबईच्या दिशेने निघणारा मराठा मोर्चा अडवल्यास मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजित पवार यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील असे जरांगे म्हणाले. आईच्या जातीवरून प्रमाणपत्र द्या, आई ओबीसी किंवा कुणबी असल्यास मुलालाही संबंधित जातीचे प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली. या संदर्भात उपसमितीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली, मात्र कायदेशीर बाबी तपासूनच याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचेही सूत्रांनी सांगितले. तर दुसरीकडे असा निर्णय घेतल्यास त्याचे परिणाम SC आणि ST जातीतही उमटतील असा प्रश्न ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी उपस्थित केला होता.